तर नमस्कार मित्रांनो, तर आज काय व्लॉग होणार नाही. तर पंचवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल मी मागे बोललो होतो, एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता की एक आपण मोठा व्हिडिओ करणार आहे क्वेश्चन आन्सर. भरपूर प्रश्न वगैरे येतात की असं असं तसं तसं, तिचे पहिल्यांदा आपण उत्तर देऊया आणि मग नंतर ना बाकी इथपर्यंतचा प्रवास कसा होता पंचवीस हजार सबस्क्रायबरपर्यंत, झिरो ते पंचवीस हजारपर्यंत, त्याच्याबद्दल मग चर्चा करूया. तर जास्त कमेंट करून येतात, जास्त कमेंट येतात त्या म्हणजे तुझं गाव कोणतं दादा, तुझं गाव कोणतं, गाव गाव कुठं आलं आहे वगैरे भरपूर इन्स्टाला म्हणा आणि व्हॉट ह्याला यूट्यूबला म्हणा सगळीकडं हे येतं आहे जास्त करून. पण गाव माझं क ह्याला लोकेशनला येतच नाही. मग आमचं गाव राधानगरी तालुक्यात माझं गाव आहे. राधानगरी तालुक्यात कोल्हापूर जिल्हा, राधानगरी तालुका आणि गाव अवचितवाडी. राधानगरी तालुक्यात दोन अवचितवाडी आहेत तशात, एक आहे एक धामोड काहीतरी आहे त्या साईडला आली आणि दुसरी अवचितवाडी आहे ती धामणवाडीच्या वरती आहे, तिकडं पण धामणवाडा आहे आणि इकडं धामणवाडी आहे. म्हणजे आमची सरवडे, सरवडे गाव भरपूर जणांना माहिती असेल, सरवडे सोळांकूर, त्याच्या एक आठ दहा किलोमीटर अंतरावर आमचं गाव आलं. आमच्या गावापासून जवळपास म्हटलं सगळीकडे फेमस म्हणजे संत बाळूमामांचं मंदिर आदमापूर, एक पंधरा किलोमीटर अंतरावर असेल. आणि आमचं डोंगर भागात गाव आहे आणि गावाचं नाव जरी आमचं कुठेतरी लोकेशनला द्यायचं झालं म्हणजे ॲड्रेस द्यायचा झाला तर धामणवाडीपैकी अवचितवाडी म्हणून सांगावं लागतं. अवचितवाडी म्हटल्यावर डोक्यात कोणाच्या येत नाही, कारण इकडं कोण जास्त नसतं आणि आमचा भाग निसर्गरम्य वातावरणात आहे, असं कुठे गाडी दगदग वगैरे नाही, शांततेचा हे आहे. आणि एकदम आला तर भरपूर जणांनी इकडे म्हणजे गावाला भेट पण दिलेली आहे आणि त्यांना तो आवडला आहे. आणि पावसाळ्यात बघण्यालायक वातावरण असतं, डोंगरावरून म्हणा, डोंगरावरून तर थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये आमचा एरिया पूर्ण आजूबाजूची गावं आहेत ना ती पूर्ण दिसतात. प्रदूतगंगा धरण, राधानगरी धरण हे आमच्या डोंगरावरून दिसतंय. भरपूर व्हिडिओमध्ये मी ते दाखवलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एक आणखी एक कमेंट आली होती की तुझं लग्न झालं आहे काय? तर हो, माझं लग्न झालेलं आहे, दोन हजार एकवीसमध्ये लग्न झालेलं आहे आणि एक मुलगाही मला आहे दीड वर्षाचा. आता तिसरी एक हे म्हणजे कमेंट म्हणजे की ती मी स्क्रीनशॉट मारून ठेवली नव्हती वगैरे, की यूट्यूबमधून किती कमवतो वगैरे हे करतो. तर मला जवळपास चार वर्ष झाली, चार वर्ष त्यामध्ये मी एक दीड वर्ष मुंबईला घालवलेत, त्यामुळे मध्ये ब्लॉग नाही आलेत माझे. तिथं चॅनल थोडं लो गेलं होतं, नंतर व्हिडिओ गावी यायला चालू केल्यानंतर परत आणि अप झालं. आणि तर तीन पेमेंट आल्यात मला यूट्यूबनं, जास्त काय नाही, तीन आल्यात. आणि चौथा आता प्रोसेसिंगला आहे आणि आता व्ह्यूज वगैरे बऱ्यापैकी चाललेत, त्यामुळे एक पुढच्या दोन महिन्यात आणि चौथं पेमेंट माझं येऊन जाईल. हे होते प्रश्न काही आणि उत्तरं वगैरे. तर आणखी वगैरे येतात की भरपूर असं येतात वगैरे, मी स्क्रीनशॉट मारून वगैरे ठेवले नाहीत. तर मेन कमेंट होते की गाव कोणतं वगैरे, आणि आणखी एक कमेंट येते की तू काम वगैरे काय करतो वगैरे, की शेतीच करतो वगैरे. तर मी काम पेंटिंगचं करतो, पेंटिंगची स्वतः कामं घेतो, त्यामुळं माझं तेच काम आहे. आणि दुसरं मी काय हे वगैरे शे नॉर्मल शेती वगैरे करतो आहे आणि यूट्यूब वगैरे पार्ट टाईम म्हणजे यूट्यूब. आता यूट्यूबचं कसं आहे बघा, तुम्हाला भरपूर जण बोलतात की टाईम वगैरे भेटत नाही. आता दुसरी एक पहिली गोष्ट म्हणजे समजून घ्यायचं आहे की आपल्याला काय कंटिन्यू जर यूट्यूब यूट्यूब जर फक्त यूट्यूबवर फोकस द्यायचा झाला तर तुम्हाला काय करावं लागेल, दिवसाला ते दोन एक दिवसाआड एक व्हिडिओ गेलाच पाहिजे तुम्हाला यूट्यूबवर काम करायचं असेल कम्प्लिटली तर. नाहीतर असं नॉर्मली एक आवड म्हणून करायचं झालं तर मग हप्त्यातनं एक दोन व्हिडिओ गेले किंवा एखादा गेला तरी चालतं. आणि मध्ये मध्ये शॉर्ट वगैरे टाकत राहा, जेणेकरून चॅनल तुमचं ग्रो राहील. आणि आणखी एक दुसरी गोष्ट सांगायला तुम्हाला मला आनंद होतो की अजूनपर्यंत तसा कोणी व्हिडिओ बघि बनवलेलाच नाही. मी यूट्यूबवर सर्च करून बघितलं पण कोणी बनवलेलं नाही. तर एक व्हिडिओ मी बनवायला घेतला आहे, त्याला मला पूर्ण करायला व्हिडिओ म्हणजे एक व्लॉगला व्लॉगच नऊ महिने लागणार आहेत, नऊ ते दहा महिने लागणार आहेत, आठ नऊ महिने तरी जाणार. तुम्हाला तो व्हिडिओ नोव्हेंबर किंवा डिसेंबरकडे बघायला भेटेल. याआधी मी सीन घेऊन ठेवलेला आहे, चार पाच महिने झाले बनवायला चालू आहे तो व्हिडिओ. आणि एक शॉर्ट येणार एक मिनिटाचा आणि एक व्लॉग तो किती मिनिटाचा होतो तो माहिती नाही. आणि जर कोणी आज जर हा व्हिडिओ बनवला असेल त्याला माझा मनापासून सल्यूट, कारण असा कोणी अजून व्हिडिओ बनवलेला नाही. एक तसं पहिलं मी बनवलेलेच व्हिडिओ चार चार महिन्याची मेहनत घेऊन गावाकडची सकाळ ब्लॉग पण बनवला, शॉर्ट पण बनवला. सीन पूर्ण एका एका दिवशी एक सीन भेटत नाही, त्यामुळं आज एक सीन उद्या एक सीन असं असं मी घेऊन ते चार तीन चार महिने बनवलं होतं, पण त्याला कॉपीराईट लागला आणि फुकट गेला व्हिडिओ. बाकी हा व्हिडिओ कसा होतोय काय माहीत, त्यानंतरच समजेल. तर ही एक होती गुड न्यूज. आणि इथपर्यंत आता पुढचं सांग म्हणजे इथपर्यंत प्रवास कसा होता तो बघूया. तर स्टार्टिंगला मी चॅनल जे ओपन केलं दोन हजार एकवीस साली ओपन केलं होतं. आणि जो माझा पहिला व्हिडिओ होता ब्लॉग, तुम्ही मागं पण बोललेला आहे, तो माझ्या बायकोने बनवला होता. मोह असते ना ते काढायला गेलो होतो, पण जेव्हा मोह काढायला गेलो मधमाशाचं पोळं ते काढायला गेलो आणि माझा मोबाईल स्विच ऑफ झाला, त्यामुळे तो ब्लॉग अर्धाच राहिला आणि तो स्टॉप केला, म्हणजे टाकला नाही. मग आता परत काय करायचा, दुसरा म्हणलो टाक हे करूया. मग म्हटलं शेतीचा पहिला आपण शेतीपासून स्टार्ट करूया. मग शेतीचा ब्लॉग टाकला होता, आहे तो बघा पहिला शेतीचा. आणि पण तेव्हा माझा साधा मोबाईल होता आणि तेव्हा तो टाकला होता. दुसरी गोष्ट म्हणजे बोलतात की माझ्याकडे कॅमेराचा मोबाईल नाही, साधा मोबाईल आहे, असं असं आहे. साधा असो माझा पण होता एक सात हजार रुपयेवाला मोबाईल होता साधा. मी एक काय ठरवलेलं डोक्यात की माझे मित्र समजा एक तीस एक आहेत, चाळीस जणांनी जर बाहेरचे जर मला दहा जणांनी जरी व्हिडिओ तो बघितला तरी भरपूर झालं. आज दहा बघतील, उद्या पन्नास बघतील, परवा शंभर बघतील, असं आहे. असं नाही की तुम्हाला बाबा कसं भरपूर जणांचं हे असतं की आज व्हिडिओ टाकला म्हणजे की नाही मला लाखभर व्ह्यूज गेले पाहिजे, हजारभर गेले पाहिजे. ते बोलतात थेंबे थेंबे तळे साचे, तसंच आहे. तुम्ही हे नका करू, म्हणजे व्ह्यूज वगैरे व्ह्यूजकडे लक्षच देऊ नका. एक सहा महिने स्वतःला द्या, सहा महिने व्ह्यूजकडे लक्षच नका देऊ की एवढे व्ह्यूज जातात वगैरे. आपल्याला काय डोक्यात धरायचं, दोन दिवसाला माझा व्हिडिओ टाकायचा आहे वगैरे, व्ह्यूज नाही, कमेंट आल्या त्यांना रिप्लाय द्या, झालं. बाकी ते व्ह्यूज किती आले, काय आले, काय नाही, तुमचं चॅनल आपोआप ग्रो होत जाईल, हे होत जाईल. इन्स्टाला पण तुमचं भरपूर प्रॉब्लेम आहे. मला कमेंट भरपूर लेडीजच्या म्हणा जेंट्सच्या म्हणा भरपूर कमेंट दिवसभरात येतात की आम्हाला व्ह्यूज का नाही येतात, हे करत नाही ते करत नाही. आता दुसरी एक ट्रिक म्हणजे सांगतो, म्हणजे इन्स्टाची तरी शॉर्ट व्हिडिओ, मी शॉर्ट व्हिडिओ टाकतो ते गाव रिलेटेड, म्हणजे जुन्या परंपरेचे लागतो. मी जो मुंबईला होतो ना तेव्हा वाटायचं की म्हणजे गावाकडचं बघायला भारी वाटायचं. आणि गावी आल्यानंतर मी विचार केला की मला जसं वाटायचं तसं बाकीच्यांना का वाटत नसेल की गावाकडचं व्हिडिओ, त्यांना पण वाटत असेल ना गावाकडचं काहीतरी बघायला. आणि मग ठीक आहे, मग एक दोन व्हिडिओ बनवलेले असेच यूट्यूबसाठी बनवले आणि ते इन्स्टावरती मी सोडून दिले आणि इन्स्टावरती ते एकदम उत्साहले दोन्ही. मग लो डोक्यात आले की लोकांना हेच हवं आहे. आणि मग ते तुम्ही नॉर्मल गावाकडचं जर बनवायचं झाला व्हिडिओ तर ते गावाकडचा बनवा आणि त्याला फील तसाच येणारं सॉन्ग लावा, म्हणजे जुन्या पद्धतीचं जुना गाव म्हणजे एकदम तुम्हाला नव्वदीच्या दशकामध्ये घेऊन जातं आहे, जुना काळ दाखवतं आहे आणि त्याचा तसंच त्याला गाणं लावा जुन्या काळातलं. तुम्ही जर आत्ताचा व्हिडिओ जर गावचा एकदम जुन्या पिढीचा टाकला आणि त्याला जर रॅप सॉन्ग लावलं, नाही चालणार, चालणारच नाही ते. आणि त्याला जुनं गाणं लावलं आणि वरती टॅगलाईनवरती जर लिहिलेलं एक चांगलं हे असलं ना तर तीन तुम्हाला ह्याच्यामध्ये व्ह्यूज येतात. कारण वरती जे लिहिलेलं असतं ना ते काही काही ना भावतं मनाला, त्याच्याबद्दल पण व्ह्यूज येतात, ते कमेंट येतात. परत ते व्हिडिओग्राफी आणि गाणं एकाएकाच्या आवडीचं असतं त्याच्याबद्दल, म्हणजे तुमचे तिन्हीमध्ये व्ह्यूज हे होतं, काउंट होतं. आता व्ह्यू इन्स्टाला व्ह्यूज जास्त येतात आणि यूट्यूबला बऱ्यापैकी कमी येतात, मग कमेंट हे केल्या होत्या. आता यूट्यूबचं बघा, यूट्यूबचं शॉर्ट्स कसं असतं, तीन सेकंडच्या वरती जर व्हिडिओ बघितला तर तो व्ह्यूज काउंटमध्ये धरतात, व्ह्यूजमध्ये पकडतात. पण इन्स्टाचं तसं नाही, इन्स्टाला तुम्ही बघितला असा लगेच आणि वरती स्क्रोल केला तरी तो व्ह्यूजमध्ये पकडतात, त्यामुळे इन्स्टाला व्ह्यूज जास्त दाखवतात. पण इन्स्टामध्ये एकच की तुम्हाला प्रॉफिट नसतं, प्रमोशन येतात तुम्हाला. इन्स्टाला काय वगैरे रेव्हेन्यू वगैरे असतं त्यांच्याकडून काय नाही, प्रमोशन येतात की कंपन्या तुम्हाला चेक करतात वगैरे. भरपूर जण कॉलॅबरेशन वगैरे करायला बघतात, मी करायला बघत नाही, कारण काय प्रॉब्लेम येतो कॉलॅबरेशन करायला की कॉलॅबरेट केलं की व्ह्यूज कमी डाऊन होतात पूर्ण. म्हणजे समोरच्या ह्याचं केलं की प्रमोशनवाला कसा करतोय, व्ह्यूज बघतोय त्याला व्ह्यूज किती आहेत वगैरे, व्हिडिओना व्ह्यूज वगैरे किती आहेत प्रत्येक, आणि ते डाऊन वगैरे दिसलं की मी जरा तो खालीवरती करतोय, त्यामुळं कोलॅबरेशनचं शक शक्यतो मी टाळतोय वगैरे. आणि नॉर्मल वगैरे मित्र वगैरे नॉर्मल कोण याचा आहे आणि गाव रिलेटेडच असलं तरच मी ते जास्त करून अपलोड करतोय. कारण वेगवेगळ्या व्हिडिओ झाला तर एक एक प्रोफाईल चेक करता, अकाउंट रिचर्ड वगैरे एक एक हजारभर झालं तर लगेच हे ते असं टाकीत. माझा एकदा एकदा अकाउंट रीच एकदा एक करोड प्लस झाले आणि आता पन्नास लाख दर ह्याला पन्नास लाख साठ लाख असं चेकिंग असतंच. पण फॉलो पण करा यार, नुसतं चेक करू वगैरे नका. तर आता पाठीमागं जाऊया, लय पुढे म्हणजे दुसरीकडेच वळलो. तर पहिला माझा हा व्हिडिओ होता शेतीचा. आता तिथून मी नंतर एक वर्षानंतर मुंबईला गेल्यानंतर म्हटलं एक आपल्याला एक चांगला मोबाईल पाहिजे की व्हिडिओग्राफी करायला वगैरे. मग एक चांगला मोबाईल घेतला जर जेणेकरून व्हिडिओग्राफी वगैरे हे आता जे व्हिडिओ होते होते तेच तर थोडीशी आता डाऊन झाली असेल व्हिडिओग्राफी, कारण वेगवेगळ्या भरपूर माझे आत्ता जवळपास कॅमेरामध्ये कॅमेरा फोल्डरमध्ये फक्त बाकी फोल्डर वेगळेच आहेत, कॅमेरा फोल्डरमध्ये जवळपास माझे तीन सव्वा तीन हजार फोटो आणि व्हिडिओ असतील, फोटो कमी व्हिडिओ असतील. कारण मी जे गावल ते सीन गावाकडचे शॉर्टसाठी ना वाटलं हां अरे हा सीन चांगला आहे तो घेऊन ठेवतो. आणि माझे वेगवेगळे फोल्डर आहेत अजून तयार झालेले आहेत की तयार करून ठेवलेले आहेत की ह्या व्हिडिओमध्ये ह्या गाण्याला हा व्हिडिओ सूट होणार, ह्या गाण्याला हा व्हिडिओ सूट म्हणजे सूट होणार, आणि असे वेगवेगळे फोल्डर करून मी ठेवलेले आहेत. मग असा गावला हां बैलांचं हां हा शेतीविषयकमध्ये चालतोय, मग ह्याच्यामध्ये फोल्डरमध्ये टाकायचं. आणि गाण्याची नावं पण डोक्यात म्हणजे हे लगेच येतं की ह्या ह्याला हे गाणं ठीक आहे. कधी कधी डोकं हँग होतं गाणं शोधता शोधता, यूट्यूबवर शोधायला लागते बाबा ह्याला गाणं नाही, कुठलं पण गाणं नाही त्याला फील देणारच गाणं लागते, उगाचच कुठलं पण ओबडधोबड लावून नाही चालत. माझे व्हिडिओ इंस्टावरती बघू शकता, यूट्यूबला पण मी शॉर्ट्स सोडल्यात, तुम्हाला त्या गाण्याला फील देणार असं असं हे. आणि मी दुसरी गोष्ट म्हणजे एक वर्षानंतर हा मोबाईल घेतला आणि त्यानंतर मग प्रवास चालू केला, कारण मुंबईनंतर मी आलो इकडे, नंतर मी मुंबईला गेलोच नाही. मग पेंटिंगचं स्वतःच चालू केलं आणि मग तो प्रवास केला आणि हळूहळू आता तुम्ही बघताय पंचवीस हजार पूर्ण झालं. आणि एक प्रॉब्लेम होते की माझ्या एका मित्रानं पण बोलला होता गावचं, त्याने एक मला हे केलं होतं की बॅड कमेंट आले येते, एक एक बॅड कमेंट टाकतात यार हे केलं. तर मी त्याला बोललेलो की तिकडं नक्ष लक्ष नको देऊ, तू दुसरीकडे म्हणजे हे कर. आपण काय करतोय बघा, नव्याण्णव टक्के चांगल्या कमेंट असतात, नव्याण्णव टक्के चांगल्या कमेंट असतात आणि एक एकांतरी कुठेतरी बॅड कमेंट असते. आपण नव्याण्णव टक्के चांगल्या कमेंटला इग्नोर करतोय आणि एक बॅड कमेंट असते ना त्याच्याकडे लक्ष देतोय, अरे बॅड कमेंट गेली. तुम्ही एवढं डोक्यात विचार करा की बाबा एक बॅड कमी एक एक टक्का लोकांकडे लक्ष देण्यापेक्षा नव्याण्णव टक्के लोकांनी आपल्याला चांगलं म्हणले तिकडे लक्ष देऊया, नव्याण्णव टक्के चांगलं हे केलंय ना तिकडे लक्ष देऊया आणि तिकडे लक्ष द्या.
बॅड कमेंट तुम्ही जास्त करून ते उल्हास कामटे चिकन लेग पीस म्हणून आहे बघा, मी त्याच्यातनं एक म्हणजे चिकनचं वगैरे नॉर्मल ते ह्याचं टाकते वगैरे, ठीक आहे, त्याला कनी जवळपास नव्याण्णव टक्के बॅड कमेंट येते आणि एक टक्का चांगली कमेंट असते, पण तो तिकडे लक्ष देत नाही. आपली जिंदगी आहे, आपण बाबा एकदाच ते बोलतोय, एकदा इंटरव्ह्यूमध्ये मी त्याचा बघितला होता, लाईफ एकदाच भेटते, आपली जिंदगी आपल्या लोकांना काय, लोकांना आपल्याला थोडीच पोसायला यायचं आहे, आपण आपल्या ह्यानं जगायचं आहे वगैरे. म्हणून तो महिन्याला त्याचं कमीत कमी यूट्यूब, इन्स्टा आणि दुसऱ्या कुठल्या तरी ह्याच्यातनं फेसबुकमधून प्रॉफिट सहा लाख मंथली कमी होतो कमीत कमी, आणि जास्तीत जास्त एका महिन्यामध्ये पंधराच्या वरती, पंधरा लाखाच्या वरती एका महिन्यात त्यानं कमवलेलं आहे. जर तो लोकांकडे लक्ष देत बसला असता ना, लोक मला असं बोलतात नाही तसं बोलतात, तर तो इथे पोचलाच नसता, डबऱ्यात गेला असता तो. भरपूर जणांच्या कमेंट अनेक असतात की गावातली लोकं अशी नावं, मी व्हिडिओ चालू केले म्हणजे यूट्यूब चालू केलं तेव्हा मला वाटलेलंच लोकं मला नावं ठेवतील, काही लोकं जण हे बोलतील. आपल्या डोक्याला पहिल्यांदाच मी सांगून ठेवलेलं की मेंदवाला की किती जरी लोकं बोलली तर तिकडं अजिबात लक्ष द्यायचं नाही, हा म्हणायचं आणि सोडून द्यायचं वगैरे. आणि आता तीच लोकं भरपूर जण आहेत, तीच लोकं मी जेव्हा मला बोलायची की कसं सारखा सारखा व्हिडिओ कशाला करतो ना, ह्याचं चालू झालं व्हिडिओ, असं मला पहिल्यांदा पण बोललेली होती. तीच लोकं आता काय बोलतात माहिती आहे का, माझा तरी एखादा तरी सीन घे की व्हिडिओमध्ये, मी पण दिसू दे की. कारण गावातली जी पाहुणं पै वगैरे येतात ना, ती बोलतात की अरे हा हा तुमच्या गावातला व्हिडिओ कोण बनवतोय, छान बनवतोय, हे करतोय. मग ती घरात येऊन बोलतात अरे तू व्हिडिओ आमचा कधी केला. आणि जास्त मी शॉर्ट व्हिडिओ केला ते न सांगता केलेले आहेत. जे नॅचरलिटी आहे ना ती खतरनाक असते, म्हणजे न सांगता व्हिडिओ केलेला. आणि सांगितलं तुम्ही बाबा असं असं ॲक्शन करून सांगितलं, हे करायचं आहे ते करायचं, माणूस लाजतोय. जुना माणसाला काय ॲक्टिंग वगैरे नाही येतो, त्यामुळे लाजतोय वगैरे हे करतोय हे करतोय. त्यामुळं नॅचरलिटीच व्हिडिओ वगैरे करा आणि लोकांकडे लक्ष नका देऊ. आणि जास्त करून मला व्हिडिओ म्हणजे ग्राफिक म्हणजे आत्तापर्यंत जेवढी साथ लाभली ना जेवढी, ती जास्त करून मित्रांची लाभली. मी जरी नसलो जाग्या तरी ते मोबाईल घेऊन स्वतः व्हिडिओ करतात आणि मी नंतर एडिटिंग करतो वगैरे, कधी कधी व्हॉइस नंतर लावतो, ते मो हे मोबाईल घेऊन व्हिडिओग्राफी करतात आणि ते मला बोलतात मोबाईल दे. आणि कुठे जरी जायचं आलं तरी ती बोलतात चल की तुझा एक व्हिडिओ होईल जाल, एक व्हिडिओ होईल त्याच्यामध्ये. आणि त्यामुळं मग एक ती एक साथ लाभली. आणि भरपूर याच्यामध्ये कसं मित्र म्हणजे एक माझ्या कानावर पण असं आलं होतं एकाकडून मित्राकडून की मित्र जर व्हिडिओ मोबाईल काढला की लगेच म्हणतात लांब पळतात की व्हिडिओ करू वगैरे देत नाहीत. तर तसं करू नका, तुमचा एखादा मित्र कोणतरी पुढं जात असेल ना, सपोर्ट करा यार त्याला, की तो काहीतरी करतोय. आता व्हिडिओग्राफीचं म्हणजे बघा, इंस्टाग्रामचं बघा, नाही सॉरी यूट्यूबचं बघा, बाकी जण कसं असतंय, जर समजा आमची पार्टी आहे, माझी दोन कामं होऊन जाते, माझा एक व्हिडिओ पण होऊन जातो आणि पार्टी पण होऊन जाते, फिरायला जायचं आहे, फिरणं पण होतं आणि एक व्हिडिओ पण होऊन जातोय, म्हणजे तुम्ही दोन कामं होऊन जातात. त्यामुळं असं नाही की बाबा तुम्हाला कामधंदा सोडूनच ते व्हिडिओग्राफीजमध्येच घुसायचं आहे. पण तसं एडिटिंग करायला वगैरे काही लोकांचं हे असतं की दादा आज उपवास होता आणि आज नॉनव्हेजचा व्हिडिओ तुम्ही चिकनचं कशी पार्टी केली कशी केली असा, तर की भाऊ ज्या दिवशी व्हिडिओ होतोय त्या दिवशी आम्ही कधीच सोडत नाही, कोणताच यूट्यूबर सोडत नाही. मला वाटतं एक थोडे सोडत असतील, मी कधी ते सोडतोय कसा, ज्या दिवशी सण वगैरे असेल त्या दिवशी मी व्हिडिओ सोडतोय, कारण त्या दिवशी गेला की जरा ग्रो होतोय. आणि दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी कधी कधी माझे महिन्यानंतर तो व्हिडिओ जातोय, कारण त्याला का नाही एडिट करायला जवळ जवळपास दीडशे दोनशे सीन होतात. सीन ते एकत्र ॲपमध्ये घालून ते कट करून परत ते जोडून परत ते सेव्ह करायला वेळ लागतोय, परत ते अपलोड करायला दोन तीन तास जातात जास्त जी बीचा व्हिडिओ असेल तर. आणि त्यानंतर मग तो अपलोड होत जातोय, म्हणजे यूट्यूब चेक करतंय ह्याचा ओरिजिनल व्हिडिओ आहे का डुप्लिकेट आहे. तेच सांगितलं की तुम्ही माणसांकडे लक्ष नका देऊ अजिबात, जे तुम्हाला करायचं आहे त्यामध्येच फोकस करा. माणसं काय नंतर ना तुम्ही जर सक्सेस झाला तर तीच माणसं म्हणजे बघा बोलतात ना हाताची बोटं सारखी नसतात, वेगवेगळी असतात, कुठली म्हणजे एक बारीक आहे एक मोठा आहे, म्हणजे कोणाला कोण तुम्हाला साथ देईल कोणी नाही देईल, पण तीच हाताची बोटं जेवताना एकत्र येतात, तीच पाच बोटं असताना जेवताना एकत्र येतात. तेव्हा तसंच आहे की तुम्ही जेव्हा काहीतरी चांगलं हे कराल तेव्हा तीच लोकं तुम्हाला खांद्यावर घेण्यासाठी तयार असतात. दुसरी गोष्ट म्हणजे शॉर्ट व्हिडिओ मी इन्कमसाठी नाही करत, की माझ्या गावचं नाव म्हणजे व्हावं इकडं, म्हणजे जिल्हाभर व्हावं, जगभर नाही बोलत, तालुका जिल्ह्यात म्हणजे ओळख व्हावी म्हणून जास्तीत जास्त करतो मी. अजूनपर्यंत बाहेरच्या गावातला एखादा दुसरा सीन घेतला असेल मध्ये, पण बाहेरच्या गावचा मी एक पण व्हिडिओ नाही केला. भविष्यात मी करेन बाहेरच्या गावचे पण भरपूर कमेंट येतात, आमच्या गावचा पण एखादा व्हिडिओ असा करा वगैरे करेन नाही, पण जास्त करून माझ्याच गावचं बनवलं जेणेकरून माझं गाव सगळीकडं दिसावं. भरपूर कमेंट त्याच असतात की इन्स्टाला असू दे यूट्यूबला असू दे की गाव कोणतं वगैरे, आणि मी अभिमानानं सांगतो की माझं गाव असं असं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या घरात जवळपास दोन तीन दोन वर्षे माहितीच नव्हतं की मी व्हिडिओ वगैरे करतोय. मी लपून करायचो कारण घरच्यांना आवडणार नाही, कारण काय म्हणतील नको ते करायला लागले घरची, म्हणजे कारण घरातच आपल्याला राहायचं असतंय आणि उगाच काम धंदा सोडून नको ते वगैरे करायला लागले. बाहेरची म्हटलं काय बोलते ते बोलू द्या, पण घरी म्हटलं नंतर लेटच सांगेल. आणि नंतर नंतर घरी लोकं येऊन घरी बोलायला लागलीत ना वगैरे असं असं हे ते, मग ते घरच्यांना पण बरं वाटायला लागलं. आणि आता आई पण कधीतरी काहीतरी शॉर्ट काढायचं हे झालं तर आई पण बोलते, मी बोललेला चूल सारवत्याला घ्यायचा सीन जरा आई वगैरे, तर आई स्वतः बोलते अरे ते चूल सारवत्याला घेणार होतास किंवा हे करताला घेणार होता, ही व्हिडिओ ही कर की, हा व्हिडिओ कर की, म्हणजे स्वतः आता घरचे पण म्हणजे सपोर्ट करतात की हा हा व्हिडिओ कर, हे कर. कुठं जरी रोप लावणीचा करायला गेलं तर असं भीती वाटायची की हां उगाच काम धंदा सोडून कशाला नको ते व्हिडिओ करते बसते असं बोलतील, पण कधीच मला कोण बोललं नाही की असं असं हे करतोय आणि ते करतोय. मी कायम म्हणजे कामावरच फोकस देत गेलो. आणि जास्त करून मोबाईल आपण काय करतो, घेतो नाही वगैरे गेम वगैरे खेळत बसतो दिवसभर, किंवा बाकी असाच आपण जे मोबाईल जर चांगला एखादा असेल तर त्याचा चांगल्या गोष्टीसाठी वापर करा. उगाच गेम खेळून दिवस असा असं नाही की बाबा आज दिवस एक संपला म्हणजे माझा मी साठ वर्ष जगणार आहे समजा, तर असं नाही की आज दिवस एक संपला म्हणजे पुढचा एक वाढला, साठ वर्ष एक दिवस वाढला नाही, कमी झाला त्यातनं. तुम्ही दिवसभर घातलेला मोबाईल असाच असा घालवला घातला, तुमची काय झाली, तुम्ही एक जाणार की हा चला आपल्याला दहा पंधरा हजार नोकरी करायची, तेवढंच हे करा, राब राब राबायचं झालं, तुमची ओळखच नाही. दुसरी गोष्ट म्हणजे इन्स्टा यूट्यूबनं तुमची चार लोकं तुम्हाला ओळखायला लागतात. कुठेही गेला तर चार लोकं तुम्हाला ओळखतात, ओळख की असंच की तुम्ही व्हिडिओ वगैरे बनवता, तुम्हीच ना ते वगैरे, आणि भेटतात वगैरे, तर ते बरं वाटतं वगैरे. आणि भरपूर काय बोलायचं होतं, पण आता पाऊस वगैरे आलेला आहे आणि नंतर अनेक आपण बनवणारा व्हिडिओ तो पन्नास हजार झाल्यानंतर. दुसरी गोष्ट म्हणजे मी कधी म्हणजे जास्त मी एका ह्याच्यामध्ये फोकस ठेवा की मी प वन के झाल्यानंतर सर्वांना आनंद होतो. वन केला लावलं होतं मी स्टोरी वगैरे, फाय केला लावलं काय ते टेन के. नंतर एक डोक्यात ठेवलं की आपण पंचवीस हजार झाल्याशिवाय स्टोरी वगैरे अजिबात लावायची नाही, की सेलिब्रेशन करायचं नाही. पंचवीस हजार झाल्यानंतर सबस्क्रायबर झाल्यानंतर कंप्लीट करायचं. तसं इन्स्टाचं पण हे केलं तर इन्स्टाचं पंचवीस हजार नंतर ना डायरेक्ट मी ठरवलं पन्नास हजार झाल्यानंतर तीस हजार पस्तीस हजारला अजिबात हे करायचं नाही, पन्नास हजारचं टार्गेट ठेवायचं आणि तिकडेच लक्ष द्यायचं. मग आता पण तसंच हे केलं पंचवीस हजार, आणि दुसरं टार्गेट माहिती आता पुढचं असेल की पन्नास हजार सबस्क्रायबर, पन्नास हजार झाल्या पर होईपर्यंत थांबायचं नाही. आणि मग तिथनं पंच्याहत्तर हजार आणि नंतर एक लाखाचा टप्पा आपल्याला गाठायचाच आहे. तर अशा तुम्ही जे व्हिडिओ व्हिडिओ बघता त्यांना, जे सबस्क्रायबर आहेत त्यांना त्यांचा मी खूप खूप ऋणी आहे, त्यांनी आतापर्यंत मला साथ दिली म्हणजे इथेपर्यंत. आणि जे नवीन असतील त्यांच्यासाठी पण मी ऋणी राहीन. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही म्हणजे बघून पाठचे जर व्हिडिओ बघितला आणि सबस्क्रायबर केलं सबस्क्राईब केलं तर खरोखर बरं होईल. तेवढा एक माझा एक दोन सबस्क्रायबर वाढेल म्हणजे व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही काय प्रॉब्लेम आहेत यूट्यूब संबंधी वगैरे मला इन्स्टावरती नक्की डी एम करून सांगू शकता. मी कोण कोणी छोटा क्रिएटर असो किंवा मोठा क्रिएटर, मोठा क्रिएटरला मी जास्त हे करत नाही, पण छोटा किती जरी असलं पाच सबस्क्रायबर असू दे, त्याला जर इच्छा असली ना मी त्याला म्हणजे मदत करतोच, म्हणजे त्याला हे करतोय, गाईड वगैरे करतोच वगैरे. कारण नवीन नवीन असतो ते कधी काही जणांना होतं की बोलायला येत नाही बाबा, मला पहिल्यांदा बोलायला येत नाही वगैरे प्रॉब्लेम होतो. पण मी पहिला व्हिडिओ करताना जवळपास भरपूर वेळा रिटेक घेतला होता, तेव्हा तो एक व्हिडिओ झाला होता. माझं पण तसंच होतं, पहिल्यांदा स्टार्टिंगला बोलायच नव्हतं. असं नाही की तुम्ही पहिल्यांदा हेच नवीन माणूस असतो अडकळायला होतंय. तुम्ही एक एकदा सवय कोणत्याही कार्यात प जोपर्यंत सारखं सारखं त्यामध्ये उतरत नाही तोपर्यंत तुम्हाला सवय होत नाही. आणि नवीन जर असला तर ते हे होते, अडकळायला होतंय. परत एकदा सर्व पंचवीस हजार सबस्क्रायबरचा आणि इथून पुढे होणाऱ्या सबस्क्रायबरचा मी खरोखर आभारी राहीन आणि आभारी आहे, कारण इथंपर्यंत मला साथ दिली आहे आणि अशीच पुढे मला द्याल अशी आशाही आहे. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो. तर असेच नवीन माझे ब्लॉग येतच राहतील, तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.